तर नमस्कार गाईज, जय श्रीराम, शुभ सकाळ. मी धीरज पाटील तुमचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज चाललो आहे मी वर्सोव्याला आपल्या हिंगळा देवीच्या, हिंगळाई मातेच्या दर्शनासाठी. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण हिंगळाई देवीचे दर्शन घेणार आहे. वर्सोव्याला जाऊ आणि तिथून बघूया पुढे आपण कुठेतरी फिरायला जाऊ जवळपास. तर मी आणि आपला मयूर भाऊ आम्ही दोघं चाललेलो आहे आपल्या हिंगळाई देवीच्या दर्शनासाठी. तर मग आता फ्रेश वगैरे झालो आहे, मस्त सकाळी रेडी वगैरे झालो आहे आणि आता चाललो आहे मयूरच्या घरी. तर जाऊन आता मयूरला आपण घेऊया आणि तिकडून मग आपण निघूया. आणि बाईक वगैरे नाही नेणार आहे, पावसाचा टाईम आहे. आपण ट्रेननी जाऊया, तिथून नंतर मग मेट्रो बघूया. तर मग चला आता निघतोय मी घरातून. तर आता कंटिन्यू राहा, आपण आता घेऊया जाऊन दर्शन आपल्या हिंगळाई देवीचे. तर आता बघा. तर गाईज, आता आलेलो आहे मयूर भाऊच्या घरी. मला मला बोलला होता 9 वाजता रेडी राहा आणि घरी येऊन बघतो तर बघा त्याची, एक मिनिट थांबा दाखवतो, थांबा. दाराढोर अजून पण झोपला एकदम गाढ मस्त. उठ, अरे उठ, 9ला बोलवला मला ना अजून झोपलंय. उठ लवकर, उठ चल. हा मोड लवकर. तर आता बघा, आता यो अजून अर्धा तास तरी घालून, अर्धा एक तास टाइमपास. आता बसू त्याच्या घरी, लवकर तो आता फ्रेश होईल मग निघू. तर काय चाललो होतो मयूर आणि मी, तर आम्ही फोन केला करणला, तर विचारला येतो का, तर करण बोलतो मी पण येतो. आता करणसाठी थांबलेलो आहे.
लगेच एके पायावर रेडी झाला आपला भाऊ.
हा भाऊ झोपलेला, बोलतो 10-15 मिनिटात रेडी होतो. तर निघणार होतो आम्ही 9 वाजता, 10:30 वाजले तरी अजून काय निघायचा पत्ता नाही याच्यामुळं. तर आता करणच्या घराबाहेर थांबलेलो आहे आम्ही. तर बाई येऊ दे मग आपण निघूया. तर चला भेटू आता. गाईज बघा आता करण पण आला आहे. 2 मिनिटं बोलून आम्हाला बरोबर अर्धा पाऊण तास थांबवला. भाऊची वाट बघता बघता पाऊस पण आला. आता पाऊस जायची वाट बघू आपण पहिले. काय हे लोकांचा नुसता टाइमपास असतो प्रत्येक टायमाला.
थोडं तरी पाहिजे.
पाऊस नव्हता तू यायच्या आधी ना, आता पाऊस आला लगेच. तर आता पाऊस जायची आपण वाट बघू, निघूया फटाफट जाऊन.
तर गाईज बघू शकता तुम्ही, आता आम्ही निघालेलो आहे, बाईकवर आहे आणि पाऊस पण खूप आहे. तर आम्ही घाईघाईमध्ये करणच्या घरी गेलो, त्याला बोललो छत्री घे, त्याला कुठली भेटली नाही तर तो मम्मीची छत्री घेऊन आलाय. तर आता थोडा थांबलोय, बघू आता पाऊस जातोय का नाही. तर आस्ते आस्ते निघू.
आणि आता जाऊन आपण पहिले स्टेशनला गाडी लावूया, मग तिकडून आपण ट्रेनने घाटकोपरला जाऊ.
पहिला पोहोचवतो ते स्टेशनला, पाऊस चालू झाला परत.
हा आपण ट्रेननी घाटकोपरपर्यंत जाऊ, मग मेट्रोनी जाऊ वर्सोवापर्यंत.
हा
ना येता आल्यावर एक काम पण आहे, जास्त
तो थोडा पर्सनल काम आहे, तो सांगणार नाही.
तर जरा जाऊन लगेचच आपण येऊ, थोडाफार फिरून एन्जॉय करून आल्यावर, कारण एक इम्पॉर्टंट काम आहे आपल्याला. आता पाऊस मध्ये मध्ये येतोय जातोय, थांबलो परत रस्त्यामध्ये, परत भिजायला नको बोललो.
हो, फोन पण भिजेल म्हणून चला आता फोन ठेवतो आम्ही.
हो. हा, स्टेशनला जाऊन भेटूया आपण मग.
तर काही तुम्ही बघू शकता पाऊस थांबलेला आहे. तर यांचे काय येडे चाले चाललेत, त्याला शेंडी बांधायला लावले. काय काम धंदा नाही, जाता आता थोडा टाइमपास म्हणून शेंडी बांधायला लावले. शेंडी आता पोचता पोचता बांधून होईल, नाही होणार मग अर्धी ट्रेन मध्ये बांधू ना आपण.
आता तिकीट काढलंय गाईज ना, ट्रेनची वाट बघत बसलोय. छत्री बघा, लेडीज छत्री आणले. गाडी लावली आपण स्टेशनला. तर आता 11:03 ट्रेन आहे आपली. तर आता ट्रेनमध्ये बसून पोचू घाटकोपरला, मग भेटू तुम्हाला. चला. तर आता पोचलोय आम्ही घाटकोपरला. आता इथून आपण मेट्रो घेऊया वर्सोवाला जाण्यासाठी. बघा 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 दादा. तर आता मेट्रोचं तिकीट काढू आपण समोरून आणि मग तिकडून जाऊया आपण वर्सोवाला. चला. 3 वर्सोवा रिटर्न. आणि तर चला, आपले तिकीट आलेत मेट्रोचे. आणि मयूर कुठे गायब झाला बघूया आता आपण. हा गेला असेल स्नॅप काढायसाठी, नंतर जाऊन कुठेतरी लपला असेल मस्करीमध्ये. कुठे आहे रे हा?
वॉशरूम मागून तर नाही गेला.
तर आता याला फोन करूया आपण पहिला. गायब झालाय भाऊ, शोधू त्याला, मग जाऊ फटाफट. चला आता. झाला होता गायब, फोनवर बोलत होता, फोनवर.
झाला होता गायब, नाही फोनवर बोलत होता तो.
तिकीट घे रे तुझा.
तर बघा, ही आहे आपली मुंबई मेट्रो.
रील बनवायची का?
तर लाईन लावलेली आहे मेट्रोमध्ये जाण्यासाठी.
पण नाही लाईन.
लाईन जास्त नाही, पटपट चला. शिस्त शिस्त एकदम मस्त आहे काम, शिस्त पाळायची एकदम भारी. चल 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 चल.
जेठालाल की छत्री.
तिथं पकड.
करंट. अजून 2-3 स्टॉप बाकी आहेत.
एकच एकच. ह्याची नुसती मस्ती चालली मेट्रो मध्ये कधीपासून.
चालू प्रवास चालू करा. फायनली आपला स्पॉट आलेला आहे.
स्पॉट नाही, स्टॉप.
परत काढ मग. अरे आपला पालखीचा स्पॉट बोलतो.
तर आता आपण आलोय वर्सोव्याला, वर्सोवा मेट्रो स्टेशनला. मयूर खूप मस्ती करत होता आतमध्ये मेट्रोमध्ये प्रत्येक टाइम सारखी. तुम्हाला माहिती आहे मस्तीखोर आहे हा. तर इथून चालत पण जाऊ शकतो आपण हिंगळा देवीच्या मंदिरात, पण आपण ऑटोने जाऊया जरा फटाफट, कारण तुम्हाला जसं बोललो येऊन आपल्याला काम आहे.
कुठे जातो
तर आता जाऊया फटाफट आपण.
ते अजून 10 मिनिटं तरी विचार करेल आपला.
चला.
बघू शकता काही लोक तिकीट असे रस्त्यावर फेकतात, पण आम्ही नाही, आम्ही रूल्स पाळतो.
झाला काम तिकिटाचा. हा भरपूर रूल्स पाळणार आहे, काय नाही मस्ती करत होता आतमध्ये, गपचूप बसायचा. तर कोणती तरी याला मैत्रीण भेटली होती, बाय करत होती याला, चॉकलेट बॉय ना.
कोणला तुम्हाला बाय करत होते, माझं नाव करा.
हा तर चला आता जाऊया बाहेर मेट्रो स्टेशनच्या, मग इकडून जाऊ आपण ऑटो करून किंवा बसने, कारण जवळच आहे. वर्सोवाला 5 मिनिटं फक्त चालत जायला कंटाळा आला आणि आपल्याला लवकर जायचं आहे घरी म्हणून.
आपण ऑटो केलेली आहे.
नाही भाई.
तर गाईज, आता आलो वेसाव्याला आम्ही,
वेसावे कोळीवाडा.
वेसावे कोळीवाड्यामध्ये. तर आता इथूनच एकच मिनिटावर आपला हिंगळाई देवीचं मंदिर आहे. तर आता कंटाळा आलेला चालायला, बोललो डायरेक्ट रिक्षानेच जाऊया. आता डायरेक्ट मंदिराच्या बाहेरच उतरूया आपण आणि मग आई माऊलीचं दर्शन घेऊन निघूया आपण, थोडा काहीतरी टाइमपास करून. चला. तर चला आता देवळात जाऊया ना, आई माऊलीत घेऊ दर्शन घेऊया. या. गाईज, आता आपण दर्शन घेतलेलं आहे आपल्या आई माऊलीचं, देवळामध्येच आहे अजून. तर आई माऊलीकडे एकच मागतो की आपले जे कोण फ्रेंड आहेत, फॅमिली आहेत आणि सर्व म्हणजे जे काही आपले आहेत सर्वांना सुखी ठेव, सगळ्यांचा एकदम म्हणजे सगळ्यांना सुख समृद्धी लागू दे, सगळ्यांना हेच बरकत लागून दे. सगळ्यांचं काय चुकलं असेल तर माफ कर माझ्या आई माऊली. आणि खूप मस्त वाटतं, म्हणजे सारखं सारखं यायचं मन होतं. आम्ही येत असतो मध्ये मध्ये आई माऊलीला भेट देण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. तर आपल्या कोळी लोकांची आपली आई माऊली हिंगळादेवी. तर मग आता परत एकदा लवकरच नक्की येऊ भेटायला. तर आई माऊलीकडं परत एकदा हेच मागतो की सगळ्यांना सुखी ठेवू, सर्वांचं काय चुकलं असेल तर माफ कर आई माऊली. आणि म्हणजे लक्ष ठेव आपल्या आगरी कोळ्यांवरती, सर्वांवरती. तर आता आपण निघूया इथून देवळातून आणि बघू आता पुढं काय प्लॅन होते. कारण आता जायचं आहे. हा बघू आता कृष्णा आई इकडे आपल्याला जायचं आहे. आई भेटल्या तर आपण आईचं पण दर्शन घेऊया, जाऊन आईची भेट घेऊया आणि मग तिकडून पुढे निघूया. चला.
तर आता आपण आलो आहे कृष्णा आईच्या घरी, आपल्या हिंगलाई देवीचे साक्षात रूप कृष्णा आई. चला आता आईला भेटूया आपण. आता आम्ही आलो आहे आपल्या कृष्णा आई यांच्या घरी. आपल्या हिंगलाई देवीचे साक्षात रूप म्हणजे आपली कृष्णा आई. तर आपण आईची भेट घेऊ आणि आईशी थोडा बोलूया वगैरे आईचा, आणि मग निघूया इथून. बरे आहेत नाही? बाकी तर खूप मस्त वाटतं आहे तुमची भेट घेऊन प्रत्येक टायमाला आम्ही आल्यावर. तर बघा आपल्या हिंगलाई देवीची आई साक्षात रूप आहे, तुमच्यामध्ये आम्हाला आई देवी दिसते आमची खरं. तर खूप मस्त वाटलं आहे तुमचा आशीर्वाद घेऊन, भारी वाटलं एकदम. तर आईची भेट घेतल्यानंतर आता आम्ही आलोय वर्सोवा गावाच्या बाहेर. आता इथून थोडा वर्सोवा बीचवर वगैरे जातो, फोटो वगैरे
याला बीच मध्ये आज ढकलून देतो, त्याला पोहायला नाही येत.
काढू जरासा, एक दोन अशाच व्हिडिओ वगैरे काढू नाही रिक्षा करून बघू पुढं घरी जायचा तर आहेच.
प्लॅन झाला तर.
पण मयूर बोलतो, मयूर आम्हाला स्टारबक्सला नेतोय दोघांना, पार्टी देते मयूर.
पण तो बघू चल.
तर मग स्टारबक्सला जाऊ, थोडा कॉफी वगैरे पिऊ, मग तिकडून जाऊ आपण. बघू आता काय बोलतो, हसतोय आता. पहिला बोला स्टारबक्सला नेतो, नंतर आता हसायला लागलेला आहे. बघू आता पुढचा कसा प्लॅन आहे. पहिला जाऊ आता बीचवरती, बीचवर जरा फोटो काढू, व्हिडिओ काढू, नंतर मग पुढचा प्लॅन तुम्हाला समजेल ब्लॉगमध्ये. कंटिन्यू राहा, बघा आता तुम्ही या. आता आम्ही आलेलो आहे वर्सोव्याच्या बीचवरती. तर जरा आपण फोटो वगैरे काढू, व्हिडिओ वगैरे काढू ना. शेती उडते माझी.
केस उलट
मयूर बोलतो रील्स वगैरे मस्त काढायचे, जरा रील्स काढू, फोटो वगैरे काढू.
स्विमिंग करायचं.
आता नको पोहा मिळायला. आणि इथे माझं पूर्ण स्लिपरी आहे, पाय जर सरकला डायरेक्ट खाली, पुढे जायला
डायरेक्ट तो आपल्या ठाण्याला भेटला तर भेटेल.
<laughs> नाही भेटणार कोण नाही, इथल्या इथं जाईल वाहून.
हो, भेटेल.
तर मग आता चला फोटो वगैरे काढतो आम्ही जरा, व्हिडिओ वगैरे रील्स वगैरे काढतो, मग तिथून निघूया आपण वर्सोव्यामधून ठाण्याला जायसाठी. आणि स्टारबक्स कॉफीचा काय झाला दादा?
बघू बघू, करू करू.
हा एकदा बोलला ना जुबान तर जुबान,
जुबान है फिसल भी जाते कभी कभी.
बघा कसा चुकला होतो. चला आता जरा काढू जरा व्हिडिओ वगैरे, फोटो वगैरे.
बघा कसा खवळलेला समुद्र आहे, अजून पाऊस चालू पण झालेला नाही. तर लाटा बघा एकदम कशा डेंजरवाल्या एकदम भरती आलेली आहे समुद्राला. हवा पण भरपूर सुटलेली आहे. तर आता आम्ही रील्स वगैरे काढल्या, फोटो वगैरे काढल्या ना, आता इथून निघतो, जाऊया आता आपण कुठेतरी. मग चला आता. तर बाईचा अजून चालू आहे बघा सेल्फी,
अरे बस चल ना,
थकतच नाही, थकतच नाही, नुसता सेल्फी काढतो.
चल हट.
तर चला आता निघूया आपण. या वर्सोवा बीचवरून निघालो आणि हे बघा बाईचा काय चालू आहे,
हे आपले सिलेंडर आहे, आपण ठाण्याला
सिलेंडरवाला बनलेला आहे.
कधीच नाही पडणार एवढे सिलेंडर घेऊन गेलो तर घरी.
जीव निघेल तुझा हे गाडी हे करता करता.
गाडी गाडी देऊ अमानत त्यांची.
चल रे बाबा चल, आता आपण पकडू रिक्षा परत आणि जाऊया वर्सोवा स्टेशनला.
रिक्षा पकडू, जा जाऊ मागे रिक्षेत.
रिक्षा घेऊया म्हणजे
हे रिक्षा पकडते हात लावून.
रिक्षा घेऊ आणि जाऊ वर्सोवा स्टेशनला. या
हे बघा आता रिक्षा पकडतो बघा, ही पकडली, ही रिक्षा पकडली.
आता आम्ही चाललोय परत घरी. वर्सोवा स्टेशनला आलेलो आहे. स्टारबक्सला नाही बोलतो दादा, दादा बघा कसा बसलेला आहे आपला.
मस्त मस्त
आम्हाला फसवला दादानी स्टारबक्सच्या नावाने. आता बोलतो का ठाण्याला जाऊन जेवूया बोलतो. दादा असं गंडवायचं नसतं, जेवण नाही पाहिजे आम्हाला,
जेऊ ना, ठाण्यावर गेल्यावर जेऊ. हा
स्टारबक्स पाहिजे.
हा, स्टारबक्स ठाण्यात नाही आपल्या.
चला चला इकडून, ठाण्यात स्टारबक्स नाही आहे, जाऊन जाऊन थकला. तर चला आता फटाफट आपण जाऊ घरी. काहीच आता आम्ही पोचलो ठाण्याला. परतीचा प्रवास का तुम्हाला दाखवला नाही, मेट्रोमध्ये काय जाताना पण तेच दाखवू, येताना पण तेच दाखवू. तर मग स्टारबक्सचा वगैरे काय नाही, सगळे प्लॅन आता केले कॅन्सल आम्ही. बघू आता गेलो तर जाणार आहे, कारण मला आठवलं एक काम, अर्जंट काम आहे मला, भरपूर भरपूर अर्जंट काम आहे. तर मग आता यांना बोललो की तुम्हाला इथूनच सोडतो घरी. तर मग त्यांना सोडून लगेच मी चाललो एका जागेवरती, भरपूर इम्पॉर्टंट आहे आपल्याला काम आहे. तर मग हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. जस्ट असंच मन झालं होतं आई माऊलीचं दर्शन घेण्यासाठी, तर मग मयूरला बोललो ना, प्लॅन करून आम्ही लगेचच निघालो. तुम्हाला माहिती आहे आपलं कसं काम आहे, मन झालं तर बघायचं ना मागे पुढे काय पण. तर मग आता आई माऊलीचं दर्शन घेऊन आलो, एन्जॉय केला, मजा केली, काय खाल्ला पिल्ला पण नाही अजून. तर बघू चल नंतर उद्या वगैरे भेटून आपण खाऊ पिऊ. तर मग ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. जरा तोपर्यंत बाय, जय श्रीराम.